ज्या ज्या भागात यापूर्वी जसे चारीची रुंदीचा प्रश्न होता, बऱ्याचशा छोटे मोठे जे काही विषय आहेत तर त्यानुसार आपण तिथं जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्वे केला. जलसंधारणकडे ही चारी होती, जलसंधारणकडे ही गेली कधी होती हे सुद्धा या संगमनेर तालुक्यातील जनतेला कळालं पाहिजे. आणि जी त्यावेळेस गेली होती त्यावेळेस काही गावं वगळण्याचं पाप सुद्धा कोणी केलं हे सुद्धा जनतेला त्यांनी येऊन एकदा सांगितलं पाहिजे. त्यामुळं जे 30 कोटी रुपये आलेत हे भोजापूर पूरचारीसाठी एकदम जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील, ठेकेदार असतील, हे कोणी आमचे नातेवाईक नसतील, त्यामुळं कार्यकर्ते नसतील, त्यामुळं जे काम शासनाने ठरवून दिलंय, ज्याचा आराखडा बनला आहे त्याचनुसार ते काम पुढं केलं जाईल.
साहेब, ते करेचा प्रकल्प ते पण बोलता आम्ही आणलेला आहे.
तुम्ही काय नाही आणलं या तालुक्यात. तुम्ही या तालुक्याच्या जनतेला गेले 40 वर्षापासून काय दिलं काय नाही दिलं म्हणून तर जनतेने तुम्हाला यावर्षी घरी बसवलं. आणि असं काय 2-5 हजार मतांनी नाही बसवलंय, 10,000 मतांनी बसवलंय. त्यामुळे त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट मी केली, मी केली, मी केली म्हणण्यापेक्षा कुठंतरी सरकार कोणाचं होतं. ही योजना जी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नाने आज फक्त संगमनेरमध्ये नाही, ही महाराष्ट्रात राबवल्या जाते. त्यामुळे हे यांनी म्हणणं हे हास्यास्पद आहे. मग इतके वर्ष काय केलं तुम्ही? भोजापूर चारी असेल, विजेच्या बाबतीत असेल, इतके वर्ष तुम्ही काय केलं याचं उत्तर द्या ना जनतेला. जर तुम्ही केलं होतं तर जनतेने तुम्हाला घरी का बसवलं?